कुपवाडमधील बामणोलीमध्ये प्रेम प्रकरणातून तरुणाचा खून, 4 आरोपींचे कृत्य. मिरज तालुक्यातील बामणोली दत्तनगर येथील ओंकार श्रीधर देसाई वय वर्ष 19 राहणार दत्तनगर बामणोली याचा प्रेम प्रकरणाच्या कारणातून या तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून करण्यात आला. रविवारी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास दत्तनगरमधील खुल्या जागेत हा खून झाला. 4 हल्लेखोरांनी हा खून केल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झालेले आहे. कुपवाड MIDC police ठाण्यात मयत ओंकार देसाई याचा भाऊ आदेश देसाई यांनी याबाबत फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत ओंकार देसाई हा खाजगी नोकरी करत होता. रविवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास ओंकार हा जेवण करून कुटुंबियांसोबत होता. 10 वाजण्याच्या सुमारास संशयित ओंकार जावीर यांनी दत्तनगर येथील खुल्या जागेत फोन करून बोलावून घेतले. त्यानंतर ओंकार जावीर यांनी देसाई याला तू माझ्या बहिणीच्या मागे का लागला आहेस असं जाब विचारलं. यावेळी दोघांत शाब्दिक वादावादी झाली. त्यावेळी जावीरसोबत असलेल्या सोहम शहाजी पाटील, ज्ञानेश्वर पाटील सर्व राहणार दत्तनगर बामणोली आणि अनोळखी एकाने चाकू व कोयत्याने पोटात डोक्यावर चौघांनी वार करून गंभीर जखमी केले आणि हल्लेखोर पसार झाले. तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला होता. त्यावेळी त्याच्या भावाने ओंकार याला SANGLI च्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, पण डॉक्टरांनी उपचारापूर्वीच ओंकार याला मयत घोषित केले. खुनाची माहिती मिळताच कुपवाड पोलीस घटनास्थळी पोहोचले. कुपवाडचे सहाय्यक निरीक्षक अविनाश पाटील यांनी पथकासह घटनास्थळी भेट दिली. दरम्यान ओंकारच्या खुनामागे प्रेम प्रकरणाचे कारण असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झाले. त्यानुसार पोलिसांनी काही तासातच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून 2 आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. ज्ञानेश्वर पाटील आणि एक अनोळखी अशा संशयित आरोपींचा शोध चालू असल्याचं पोलिसांनी सांगितले. संशयित आरोपींना न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील हे करत आहेत.
नगर येथे राहणारा ओम श्रीधर देसाई वय 18 या तरुणाचा रात्री त्याचेच घराशेजारीलच एका मुलीशी प्रेमसंबंध असल्याचा मनात राग धरून त्या मुलीच्या भावाने व त्याच्या मित्रांनी त्या तरुणाला मारहाण केलेली होती. त्या मारहाणीमध्ये व्हायटल पार्टला स्टॅबिंग झाल्यामुळं सदरचा तरुण ओम देसाई हा मयत झालेला होता. त्याबाबत मयताच्या भावाच्या फिर्यादीवरून 302-34 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याच्या कामी मुख्य आरोपी ओंकार जावीर व त्याचा मित्र सोहम पाटील यांना अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता दिनांक 18पर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्याचबरोबर अन्य दोन आरोपी यांचा शोध घेऊन त्यांना अटक करीत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.